चालू आहे, चालू आहे.
साहेबांचा घे.
स्टार्ट.
गंगापूर मतदारसंघामध्ये, महानगरपालिकेच्या मतदारसंघामध्ये अविनाश पाटील हे आम्ही ठरलेलं होतं की यांना उमेदवारी द्यायची अध्यक्षपदाची, परंतु हे पळवापळी चालली आहे या बदमाशांची आणि त्यांनी चुकून त्यांना घेऊन गेले. त्यांच्याबरोबर एक पाच सहा कार्यकर्ते पण गेले होते, पण त्यांनी पाहिलं इथं काही बरोबर नाही आहे आणि जसं पकडून घेऊन गेले तर मग काय, तर त्याप्रमाणे त्यांनी एकदम नाराजी व्यक्त केली आणि <clears throat> अंबादास दानवे यांना सांगितलं की असंच झालं, कारण माझ्याशी मी जरा भांडलो होतो, रागावलो त्याला, का गेलो होतो. पण ते नंतर अंबादास दानवे यांनी, भाऊनी यांनी, सगळ्यांनी, मुथा वगैरे सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी सेटल केला. मी या ठिकाणी सांगतो की आमचा उमेदवार मी याला डिक्लेअरच केलं होतं, पण तो पळून देण्यामुळे जरा हे झालं. पण आता मी त्याला त्याची चूक जी झाली तर त्यांनी त्याला माफ करतो, परंतु गंगापूर मतदारसंघातून त्या ठिकाणी हा प्रचंड मतदान निवडून येणार आहे अध्यक्षपदाचा. काही असो ते किती असो, शिंदे असो तर बाकी अजून कोणते असो का कोणते असो, भाजप असो, सगळ्यांना चित करून हा तो या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवडून येईल, शंभर टक्के निवडून येईल, हे मी आणि अंबादास दानवे खात्रीने सांगतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
मला परत पक्षात घ्याय म्हणजे उमेदवार दिली साहेब. माझ्यावर विश्वास दाखवला बाळासाहेबाच्या शिवसैनिक म्हणून मी आयुष्यभर काम करीत राहीन.
एकनिष्ठपणे एकनिष्ठपणे काम करतो.
हा एकनिष्ठ पहिलं.
शुभेच्छा.
ओके साहेब.
ठीक आहे, शुभेच्छा.